आपलं किचन जर का स्वच्छ असेल तर आपली कामं सगळी छान होतात आणि असं वाटतं की एकदम मनाला प्रसन्न. आणि आपण वेळच्या वेळी कामं केली तर घराला आणि मनाला एक वेगळं शांती आणि समाधान मिळते. त्यामुळे क्लिनिंग करणं आणि त्यासोबत घरातलं काम वेळच्या वेळी होणं तेवढंच महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्यासाठी सुद्धा वेळ मिळतो. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय शाळेत चालली तू? जा, अभ्यास कर, खूप मोठी हो. सकाळच्या 10 वाजता वेदिकाची शाळा असते, 10 ते 2 असं तिचा टायमिंग आहे. आता तिचे पप्पा तिला शाळेत सोडतील आणि ते गॅरेजला निघून जातील. आता ते गेल्याच्या नंतर इकडे बघा, मी माझी सकाळीच तुळशी मातेची पूजा झालती ते असतानाच आणि देवपूजासुद्धा झालती. तर बघू शकता तुम्ही, सकाळीच दिवा अगरबत्ती लावून देवपूजा, देवाची देवपूजा वगैरे सगळं झालेलं. आणि त्यानंतर मी ते गेल्याच्या नंतर म्हटलं आता चहा वगैरे घ्यावा. चहा घेऊन मग चहा बिस्किट वगैरे खावा, कारण की माझा गुरुवार नसतो, त्यांचा असतो त्याच्यासाठी. आणि मग त्यानंतर गोलूला घेतलं, गोलूला झोपवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझं देवघर तुम्हाला कसं वाटतंय तेही सांगा. तर त्यांचा लगेचच फोन आला आणि बोलले बॉटल घरी विसरले, कारण की ते उकळून पाणी पितात, दुकानातलं पित नाहीत, म्हणून घरी येऊन त्यांनी गरम पाण्याची बॉटल घेऊन गेले. पाण्याची बॉटल इथं राहिली होती, ते घेऊन गेले. आणि आता मी चहा घेते, चहा बिस्किट खाते. माझा तर काय गुरुवार नसतो, त्यांचा गुरुवार असतो, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी साबुदाणा भिजायला टाकते आणि मी चहा घेते. आणि गोलू तू काय करणार आहे आता? गोलू पण थोडंसं काहीतरी खायला आणि झोपी जाईल. त्यानंतर माझे धुणं भांडी घरातले आवरायचं आणि उंबरट्यावरचं हळदीचं लेपन राहिले. देवपूजा तर झाली, ते असतानाच केली, वेळ होता. आणि आता तेवढे राहिले, हळदीचं लेपन करून घेते. आता घरात सगळा पसारा पडलाय आणि मी आता सगळे हे आवरून घेते, गोधडी वगैरे. म्हणजे बाळ झोपलं होतं त्याच्यामुळं ते जास्त वेळ ठेवायला लागतं, कारण की ते लोळतं घरात फिरतं आणि फरशी खूप थंड असते, त्याच्यामुळं ठेवायलाच लागतं. आणि मग मी नंतर त्याला बेडवरचं सगळं आवरून घेतलं. त्यानंतर घरात सगळं इकडं तिकडं खेळणी वगैरे पडली होती फरशीवर सुद्धा, तेही आवरून घेतलं. आता बेडवर मी दररोजच काय ब्लँकेट वगैरे म्हणजे हे जे अंथरवलं आहे सतरंजी, तर ते काय रोज रोज मी काढत नाही, त्यांना मी 2 दिवसातनं एकदा काढते. आणि असं लईच घाण झाली असेल तर काढते, धुते, परंतु 2-3 दिवसातनं एकदा काढते आणि एरवी असं झटकून घेते एखादा कपडा वगैरे घेऊन. आणि मग ते झालं. इकडे गोल्या रडत होता आणि मी त्याला झोपवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही लवकर झोपतच नव्हता. आणि मग त्याला जवळ घेऊनच मला सगळी कामं करावी लागली. म्हणजे मी आज गेले तर आत, बाहेर गेले की बाहेर. आता बेडवरचं सगळं आवरून झालं, घरात पण पसारा इकडे तिकडे पडला होता, तो पण व्यवस्थित ठेवला. आता काय करते, झाडू मारून घेते आणि सगळं घर एकदम क्लीन करते. झाडू मारल्याशिवाय घराला एकदम हेच आहे. त्या अगोदर म्हटलं साबुदाणा भिजत घालावा, कारण की गुरुवारी आणि त्यांना साबुदाण्याची खिचडी दुपारी ते खात्यात. सकाळी शेंगदाण्याचा लाडू खाऊन जातात आणि दुपारी त्यांना साबुदाण्याची खिचडी खात्यात. आणि मग साबू भिजत घातला आणि दुपारपर्यंत तो छान आरामात भिजेल.
याच्यासाठी. आणि मग आता घर क्लीन केल्याच्या नंतर आपल्याला जे वाटतं, आज तर गुरुवारी त्याच्यामुळं फरशी पुसू शकत नाही, कारण की गुरुवारी मी कधीच फरशी पुसत नाही. शुक्रवार, बुधवार किंवा शनिवार, सोमवार, रविवार अशा बाकीच्या वारी मी फरशी पुसते. त्या अगोदर आहे ना मी गॅस वगैरे पुसून घेतला, ते क्लीन केला आणि रात्री घासलेले भांडे रॅकला काही लावले नव्हते, आता ते लावून घेते. म्हणजे आत्ताचे भांडे घासण्यासाठी हे जाळं रिकामं होईल, भांडे घासलेले त्यात ठेवायला. तर ही भांडी वगैरे मी लावून घेतली पटपट. आणि गोलू काय माझ्या मागच होता, तो सारखं रडत होता, कारण की त्याला पण एका माणसाची गरज आहे. त्याला वाटतं की कोणीतरी आपल्या जवळ असावं, जिकडे जाईल तिकडे त्याला सोबतच घ्यावं लागत होतं. आणि आता बघा बेडवरचं सगळं छान असं आवरून झालंय. उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन मी आधीच केलं असतं, पण कसं होतं ते हळदीचं लेपन केलं आणि नंतर झाडू मारला तर मग ते कसं तरी वाटतं त्याच्यामुळं. आणि इकडे गोलू रडायचं थांबत नव्हता. मग एक झाले की एक, एक झाले की एक, कुठली ना कुठली खेळणी, पाटी, बंदर मामा किंवा जे काही बॉटल वगैरे काय असेल मी त्याला येऊन आणून देत होते, पण तो घ्यायचा, फेकून द्यायचा थोड्या वेळ खेळून, असं त्याचं चालू होतं. आणि तो लहान आहे, त्याला हे काय कळत नाही म्हटल्यावर एवढं चालणारच आहे. आता घर आवरून घेते आणि त्याला मला माझ्या मागच ठेवायला लागणार आहे. तर बघा असं आपण ज्या वेळेस काम करतो किंवा घरं झाडतो तर घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर होऊन पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि ते मी केल्याशिवाय मला ते हेच होत नाही, अस्तव्यस्त वाटतं काहीतरी. आणि कुठलंही काम करताना ते केलं तर मनातून आणि चांगल्या भावाने केलं तर ते अजून मला असं वाटतं की ते चांगलं होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. तर हा मध्येच काहीतरी गोंधळून गेल्यासारखं होतं. मग मध्ये मध्ये गोलू असा ओरडायला लागला की आता कचराच्या डब्यामध्ये मी कचरा टाकून देते आणि झाडूला आपली केस वगैरे लागलेले असतात, म्हणून ते झाडू मारायचा झाला की लगेच त्याचा कचरा मी झाडूला लागलेला मी काढून टाकते. तर आहे ना तोंड हातपाय धुतलं आणि आता त्यानंतर गोलूकडे आले. आता म्हटलं उंबरठ्यावर आपलं हळदीचं लेपन करावं, त्या अगोदर ह्याला थोडंसं शांत बसवलं आणि तोंड वगैरे पुसून घेतलं. आता मी इथे हळद घेते एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल पाणी टाकते आणि हे सगळं मिश्रण घेऊन मी आता दरवाजात जाणार आहे. दरवाजा स्वच्छ पुसून घेणार आहे. हे सगळं नेऊन ठेवायला लागेल, हळदी कुंकू, रांगोळीचं, त्याचसोबत पाणी. आता या पाण्यामध्ये सुद्धा मी पाणी आहे आणि यामध्ये गोमूत्र टाकलं आहे आणि याने मी दरवाजा पूर्ण स्वच्छ पुसून घेते. प्रत्येक गुरुवारी हे मी करतेच आणि ते मला नाही केलं तर माझा पूर्ण दिवस असं कसं तरी वाटतं, नाही केलं नाही केलं, एक मनाला एक वेगळंच हे होतं. त्याच्यामुळं दरवाजा पुसून झाला स्वच्छ. आणि आता उंबरा मी सकाळीच बाहेरचं सगळं झाडू मारलं होतं झोपेतनं उठल्यावर 6 वाजता, तर तेव्हाच मी उंबरासुद्धा धुतला होता आणि बाहेर पाण्याचा आपण सडा म्हणतो ना तो मारला होता.
तर त्याच्यामुळं आता जास्त काय उंबरठा धुवायची गरज लागली नाही, परंतु तरी पण मी थोडंसं गोमूत्राने आणि पाण्याने धुवून काढला आणि त्यावरती परत हळदीचं लेपन टाकलं आणि त्यानंतर हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढलं. तर छान वाटलं. आणि गोलू काय रडायचा थांबत नव्हता म्हणून मला सगळं त्याला घेऊन करत होतं. जर का त्याला खाली सोडलं असतं तर समोर गेट आहे आणि तिकडनं कसा जाईल रांगत रांगत कळत नाही. मी कामाला लागले तर माझं लक्ष लागत नाही त्याच्याकडं, त्याच्यासाठी त्याला घेऊनच सगळी कामं करावी लागतात. तर इथे उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन झालं, कुंकवाचं स्वस्तिक झालं उंबऱ्यावर. आणि आता मी माझ्याकडे लक्ष्मीचे पावलं तर नाही आहेत म्हणून मी आपली छोटीशी रांगोळी काढते. मैत्रिणींनो, माझा जर का असा आवाज वेगळा वाटत असेल तर प्लीज समजून घ्या, कारण की सर्दी, खोकला, ताप हा सगळं चालू आहे मला आणि त्याच्यामुळं एडिटिंग करताना किंवा तुम्हाला व्हिडिओमध्ये काम करताना थोडंसं स्लो जाणवत असेल, परंतु थोडंसं समजून घ्या. त्यानंतर तुळशीपाशी रांगोळी काढली, कारण की सकाळी तुळशीपाशी सुद्धा रांगोळी काढली होती. तुळशीचा जो कट्टा आहे तो मी स्वच्छ धुवून घेतला होता, कारण की इथे सुद्धा मी हळदीचं लेपन करत असते आणि मग तो धुवून घेतला आणि त्यानंतर इथे मी रांगोळी काढली आणि दरवाजावरचं स्वस्तिक काढायचं राहिलं होतं, मग ते दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढलं आणि दोन्ही साईडनी दोन दोन रेषा मारून घेतल्या. आता हे झालं आणि हे झाल्याच्या नंतर मला एक छान वाटलं, म्हणजे काहीतरी आपलं राहिलं होतं आणि ते पूर्ण झाले. आता इकडे तिकडे हळदीचं लेपन करताना थोडंसं हळदीचे थेंब वगैरे पडले होते, म्हणलं उगाच पांदळी नको यायला म्हणून ते मी पुसून घेतलं परत एक कापडाने. आणि मग बघू शकता तुम्ही छान वाटतंय असं. आणि हे वाळल्यानंतर ह्याला जो कलर येतो, रंग येतो, ते खूप छान दिसतं वाळल्यावर. अजून तर हे ओलंय, वाळल्यावर खूप छान दिसतं. तुम्हीही करत जा, प्रत्येक गुरुवारी करत जा. आणि गोलू बघा, मी तिथं सोडलंय त्याला आणि तो रांगत रांगत आलाय आणि पाळण्याला धरलाय. भीती वाटते उभारतोय पडतोय का काय याची, कारण की तो आजकाल जास्त पडतोय त्याच्यामुळं. आता रांगत रांगत आलाय आणि दरवाजात मी अगरबत्ती लावली, पटकन येऊन घेतलं त्याला, नाहीतर चटका बसला असता, वाचली मी. आणि देवानी खाली झाडाला नेऊन टाकायचंय.
घर आवरून झालं, त्यासोबत उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन राहिलं होतं तेही करून झालं. आणि करताना गोल्याची थोडीशी फजिती झाली, मग त्याला घेऊनच करावं लागलं. काय करणार, तो पण लहान आहे, त्याला नाही काय कळत, मग त्याला घेऊनच केलं. आता धुणं भांडी राहिलेत आणि त्यानंतर बघूयात. पण आता सध्या गोल्या झोपते का बघू, कारण की तो झोपला तर धुणं भांडी होईल, नाही तर प्रत्येक एक कपडा धुवायला घेतला की लगेच उठून ह्याच्याकडे यायला लागेल, वडावडी करतो आणि पडतो पण. पाण्यात जरी टाकलं तर उठून उभारतो. गोलू, तू काय नाटकं केली बाबू आतापर्यंत? तर तुम्ही बघितलं आतापर्यंत किती वेळेस त्यांनी मला सारखं घी ठेव घी ठेव, खेळणी दिले तर घ्यायची फेकून द्यायची, एक मिनिटभर सुद्धा एका खेळणीसोबत खेळत नाही. चला आता बघते हा झोपतोय का, थोडासा प्रयत्न करते. आणि आत्ता वाजलीत बरोबर 12 वाजलेत, 2 वाजता वेदिका शाळेतून येईल, तोपर्यंत किती काम आवरते बघा.
आता 12 वाजलेत आणि माझं वेदिका गेल्यापासून आतापर्यंत फक्त घर झाडून उंबरठ्यावरचं हळदीचं लेपन हेच झालं गोल्याला बघत बघत. आता शाबूसुद्धा भिजत घातला होता त्याच वेळेत, तर शाबू आता मस्त फुगलाय 2 तासात. आणि मी काय करते आता या शाबूतलं जे पाणी आहे ना ते काढून टाकते, म्हणजे शाबू आणखीन 2 तासांनी छान भिजेल आणि 2 वाजता शाबू तयार होईल करण्यासाठी. आणि शाबू मस्त भिजला. आता पाणी तांब्यात बसत नव्हतं म्हणून मी ग्लासमध्ये काय काढून घेतले आणि शाबूला साईडला ठेवून दिले. आता गोल्या झोपला तोपर्यंत म्हटलं धुणं आणि भांडी करून घ्यावात. तर भांडे घासताना सुद्धा एकदा उठला, परत आले, 10 मिनटं झोका दिला, परत झोपला आणि नंतर मग परत भांडे घासायला घेतले. आता मी इथे धुणं आणि भांडे एकत्र ठेवलेत, कारण की भांडी थोडेसेच आहेत आजचे, जास्तीचा काय स्वयंपाक नव्हता. आता दुपारी जास्त भांडे पडतील. तर मी आधी कपडे भिजत ठेवले, तोपर्यंत म्हणलं भांडे घासून घ्यावे. आधी कपडे भिजत ठेवले आणि बघा इकडे मी आता भांडे घासते आणि त्यानंतर मग कपडे धुवून घेते. म्हणजे कसं सगळं व्यवस्थित होतं. भांडे घासले की कपडे धुतले की बाथरूम एकदम कसं स्वच्छ राहतं आणि त्यानंतर मग घासून घेतल्यावर अजून छान वाटतं याच्यासाठी. तर माझी ही रोजचीच कामं असतात आणि असं काम केलं की मला सुद्धा असं वाटतं की मी काम केलं आहे आणि ते झालं आहे. काम केल्यावरच एक मनाला समाधान वाटतं आणि रोजची कामं आहेत हे असंच चालतं माझं. आणि जर का माझं काम 12 वाजता होणार असलं तर मला 2 तरी वाजतात, कारण की काम करायला गेलं आणि ते कंटिन्यू झालं आहे असं होत नाही. अर्धवट काम सोडून लगेच गोल्यासाठी बाहेर यावं लागतं. त्याला पाळण्यात टाकलेलं असतं, तो अचानक उठून उभं राहायची भीती वाटते, उठून बसतो, पडला तर मग. आणि खाली जर का त्याला झोपवलं तर तो जास्त वेळ झोपत नाही, 15 मिनिटात उठतो. झोका दिला तर कसं ते पाळण्यात टाकलं तर तो जास्त वेळ झोपतो तरी याच्यासाठी. तर आहे ना मी इथं भांडी पण घासून झाले आणि ते बाहेर ठेवते, पाणी नितळण. आणि तोपर्यंत आता मी कपडे भिजत ठेवले होते. आधी त्या लाल बकेटीमध्ये फक्त गोल्याचे आणि वेदिकाचे कपडे भिजत ठेवले होते, ते सगळे एकत्र करते आणि त्याच्याने ह्या बॅरलमध्ये पाणी तर ते मी त्यामध्ये टाकून घेते, कारण की नळाचं पाणी जास्त वापरता येत नाही. आमच्याकडे सकाळी 6 वाजता 6:30ला पाणी येतं आणि कंटिन्यू म्हटलं तर फक्त अर्धा तासच असतं, 6:30ला येतं, पण एकदम ते बारीक स्लो असतं आणि येऊन पण फायदा नसतो त्याचा. त्याच्यामुळं पाण्याची बचत थोडीशी जरा जपूनच वापरावी लागते पाणी इथे. आणि धुण्या भांड्याला थोडं मोजकं मोजकंच पाणी म्हणजे लागेल तेवढंच. आता सगळे कपडे धुवायचे झाली तर त्याच्यानंतर मी कम्फर्ट टाकते, कारण की आता पावसाळा आहे आणि कपडे लवकर वाळत नाहीत. कम्फर्ट टाकल्याने काय होतं, आपल्या कपड्यांचा जो पावसामुळे कपडे आपले थोडेसे ओले राहतात आणि त्याचा आंबट वास येतो, तर तो वास येत नाही. एक सेंटचा, गुलाबाच्या फुलांचा वास येतो या कम्फर्टने. म्हणून मी कपडे धुताना नेहमी म्हणजे पावसाळ्यात तर कम्फर्टचाच वापर करते, जेणेकरून कपड्यांचा जो दुर्गंध असतो, तो वास असतो, तो येत नाही आणि छान वास येतो आणि घातल्यावर पण एकदम फ्रेश वाटतं.
त्याच्यासाठी. तर आता बघा सगळे कपडे धुवून झालेत आणि साईडला ठेवून देते. आता बकेट पण घासून घेते आणि त्यानंतर बाथरूमही स्वच्छ घासून घेते, म्हणजे गोल्याला पण नंतर त्याला आंघोळ घालायची. आणि त्याचं हे घासायचं झालं की लगेच लाल बकेटमध्ये आम्ही पाणी गरम करायला ठेवतो, हीटरवरती ठेवतो. तर त्या हीटरमध्ये ठेवत असल्यामुळे ती बकेट पण स्वच्छ धुवून ती बकेट भरून खाली पाणी पूर्ण नितळून कोरडी बकेट होऊस तर तिला साईडला ठेवायला लागेल आणि नंतर हीटरपाशी नेऊन ठेवायला लागेल आणि मग जेव्हा आंघोळ करायचे तेव्हा हीटर चालू करायचं. तर बघा दररोजचं माझं हे चालू असतं. आता हे बाथरूमची क्लिनिंग झाली की मग गोल्याला आंघोळ घालायला बरं पडतं. गोल्या अजून बसत नाही, पायावर आंघोळ घालते ना मी, याच्यासाठी पूर्ण बाथरूम नेहमी स्वच्छच ठेवावं लागतं, नाहीतर उगाच ते भांडे घासलेले असतात. आम्हाला ब्रेसिंग नाही आहे, आम्हाला भांडे इथेच घासावं लागतं, कपडे पण इथेच धुवायला लागतात, त्याच्यासाठी सगळं स्वच्छ करावं लागतं. आता बाथरूमच्या बाहेर पाणी साठलं होतं तेवढंच मी पुसून घेतले, बाकीची गुरुवारची मी काय फरशी पुसत नाही. तर इथे मी हीटरपाशी आले आणि पिन वगैरे लावून ठेवली. मला जेव्हा गोल्याला आंघोळ घालायची तेव्हा मी ते चालू करेल. आता तर गोल्या झोपलाय तोपर्यंत मी बाहेर कपडे वाळत घालते. त्या अगोदर आहे ना बाहेर अगोदरची कपडे धुवून मी टाकली होती, कालचे काय आहेत आणि आजची सकाळची काय आहेत. तर गोल्याचे कपडे आहेत, हे ब्लँकेट काय हे अंथरायचं सतरंजी आहे, तर ह्यांची मी घडी घालून घेते, कारण की हे काल धुतलं होतं आणि खराब झालं होतं, ते वाळलं नव्हतं, मग सकाळी परत बाहेर टाकलं होतं. आता हे टावेल वगैरे आहेत सकाळचे, तर हे मी सगळे आत आणून घड्या घालून ठेवते, नंतर त्याला परत यांना कपाटात ठेवून देईल. तर इथे काही कपडे आहेत गोल्याचे, शीचे, सूचे. बाळू ते आता जास्त पडत नाही आहेत कारण की त्याला चड्ड्या घालतो आम्ही, आणि म्हणून आता हे जे वाळत घातलेले होते ते वाळलेत. आता आत्ता धुतलेले इथे वाळत घालते आणि ते आधीचे कपडे होते सकाळी टाकलेले ते मी काढून घेतलेत. आता इथे मी सगळे कपडे छान वाळत घातलेत आणि यानंतर सगळीकडं जिकडे मला ऊन असं वाटलं तर तिकडे मी घातलेत, कारण की पाऊस अचानक कधी पण येतो सांगता येत नाही, याच्यासाठी थोडंसं विचार करून कपडे वाळत घालावे लागतात. आता मी टोपलं घेऊन आत जाते आणि घरात नेऊन टाकलेले कपडे जे आहेत त्याच्या मी घड्या घालते आणि छान ठेवून देते. त्या अगोदर कपडे घालायच्या अगोदर आम्ही उकळून पाणी पितो ना, पाणी संपत आले आणि आता 1:30 वाजले, तर आता येतीलच ते अर्ध्या तासात. मग तोपर्यंत म्हटलं पातेलं भरून पाणी उकळायला ठेवावं आणि दुपारी जेवायला आल्यावर तेही एक बॉटल घेऊन जातील आणि घरी आम्हालाही प्यायला होईल याच्यासाठी, कारण की घरात सगळे आजारी आहेत, सर्दी, खोकला, ताप, आम्ही चौघं पण सगळ्यांचे तेच नंबर लागलेत आता याच्यासाठी. आता हा शाबू एकदम मोकळा झालाय आणि अर्ध्या तासाने हा शाबू करायचा आहे, म्हणजे 2 वाजता जरी आले ते तर 2:15 वाजता मी शाबू करेल, कारण की ते गोल्याला बघतील, वेदिकाला बघतील. मी आहे ना सकाळी चहा पिले, तुम्हाला बोललो होतं, 10:30 वाजता पिले असेल, तेव्हा मी पाणी पिले होते. तर त्याच्यानंतर मी आता पाणी पिते. कामाच्या ह्याच्यात स्वतःकडं लक्ष द्यायला सुद्धा जमत नाही, कारण की कामच पडलेलं असतं, कधी करल कधी आवरल याच्यासाठी. आता मी इथं आले आणि कपड्याच्या छान अशा घड्या घातल्या. आता जे टॉवेल वगैरे आहेत ते कपाटात ठेवून देईल, परंतु या चड्ड्या किंवा शर्ट्स वगैरे जे आहेत गोल्याचे आणि वेदिकाचे, दोघं बहीण भावांचे मी ते बॉक्स मागवलेलं ऑनलाईन, तर त्या बॉक्समध्ये मी ठेवून देईल जेणेकरून पटकन सापडतील याच्यासाठी. तर असं हे माझं आजचं डेली रुटीन आहे आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि दररोज माझं असंच असतं, वेगळं यात मी काही दाखवलं नाही किंवा नवीन असं काही केलं नाही की जेणेकरून तुम्हाला खरं वाटेल. जे आहे ते आहे, मी तेच तुम्हाला दाखवले. तर I hope तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्या. तर ही कामं होत आली तवरच गोल्या उठला झोपेतून. आता मी त्याला घेते, कारण की आता तो कंटिन्यू 2 तास तरी झोपला असेल.
ये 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 पप्पाचं दप्तर. वेदिका, काय शिकवलं मॅडमने?
मॅडम मला गोल गोल करायला शिकवलं.
गोल गोल घालायला शिकवलं पहिला, अजून काय शिकवलं? हां, तेव्हा गोलू कसं झोपलाय त्याची पिगी.
गोल का बोलतोय?
अगं दीदी येईना का म्हणून उशीर झाला म्हणून रडत होता.
गोल मी येतोय घरी 10 वाजता.
2 वाजता आली बाबू तू.
2 वाजता मी गोलू.
2 वाजून 10 मिनिटं झाले का 2.5 मिनिटं झाले? चल मी पप्पाला शाबू बनवते. नको त्याच्या अंगावर पडू. अ ह्यांच्यापाशी बसा, मी बनवू का शाबू पप्पाला?
शाबू.
हां चल खेळा तुम्ही आता, बाय बाय. ए तोंडात नको घालू, हे बघ हे तोंडात घालते.
आहोंनी येताना फुलं आणली होती आणि ते देवांना त्यांनी ठेवले. आणि ती शाळेतून आली की नेहमी मी तिला विचारत असते मॅडमने आज काय शिकवलं, म्हणजे तिलाही छान वाटतं आणि दुसऱ्या दिवशी शाळेत जाण्यासाठी ती तयार असते. असं आमचं रुटीन आहे. आता बघा इथून पुढं शाबू बनवायचा, परत भांडे घासायचे, परत अजून कपडे धुवायचे, गोल्याला आंघोळ घालायचे, भरपूर काम आहेत, संपता संपत नाहीत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.